तर राम राम मित्रांनो, तर आपण आता सध्या Back कॅमेराने व्हिडिओ काढण्याचं, इथून पुढे व्हिडिओ Back कॅमेराच काढून चालणार आहे, कारण आपला सेल्फीचा कॅमेरा ह्यो कॅमेरा खूप हे झाला आहे. हे बघा, ह्यो इकडला ह्यो सेल्फीचा कॅमेरा राहतो ना, तो खूप हे झाला आहे. त्याच्यामुळे नाही का आपण नाही का याच्यानंच Back कॅमेराच काढणार इकडून पुढनं व्हिडिओ. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. आता मी ना जरसं की ना पाणी आणलं दिसतंय का? तर मित्रांनो, चप्पल आता घालतो आणि जरसं पाणी देतो आणि जरसं ढोरांना भाकर देऊन येतो. हा, तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, Back कॅमेरानं आता हे सोपं जाऊ राहिलं मित्रांनो आपल्याला Back कॅमेराला घ्यायला आणि समोरच्या फ्रंट कॅमेराला घ्यायला एकदम सोपं याच्यामध्ये चाललंय. हे बघा मित्रांनो, हे पाणी असं घ्यायचं पाहिजे कॅमेरा मित्रांनो, असं राहतो ना, फक्त असं करायचं काम आहे. हे बघा मित्रांनो, तर का या भाकरी यायच्या का? कटरच घेऊन जाऊ डायरेक्ट. तर मित्रांनो, त्या पाय तिकडं मोर तिकडं असे धोये बांधलेले. त्या बघा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला तिकडे एक आणि इथं. आणि हे बघा, आता मी सेल्फीचा कॅमेरा एकदम हा कटर घेऊन जाऊ ती डायरेक्ट. तर मित्रांनो, आता हे सध्या Back कॅमेरा नाही, आता सकाळची बाजू राहिले, 11 वाजले करेक्ट. तर आता सध्या मित्रांनो 2 मिनिट 6 सेकंदाचा व्हिडिओ झाला आहे आणि आपल्याला जास्त आज आहे ना जास्त मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा नाही, आपल्याला आज एकदम कमी कमी मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे मित्रांनो, कारण आपल्याला आज MB खूप कमी आहे आणि MBमुळं आपल्याला जास्त मिनिटाचा व्हिडिओ टाकता येणार नाही. पण मित्रांनो, आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत जा आणि प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, तेवढाच सपोर्ट होईना. तर चला मित्रांनो, आता सध्या आहे ना स्टॉप करतो आणि गाईजवळ गेल्यावर चालू करतो. मित्रांनो, तर आपल्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला ते आपलं गार पाणी व्हावं म्हणून ते आपण ते भरून ठेवत राहतो मित्रांनो. आपलं ते नाही का राहत का ते माटका वगैरे काय ते, तर असं गार पाणी होतं मित्रांनो, ते फ्रीजचं पप्पा डायरेक्ट असं समजायचं डायरेक्ट मित्रांनो. हे बघा, आपलं तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे पाणी आणि हे मटक्यामध्ये वाचनायचं आहे, राजनी म्हणते याला. तर चला मित्रांनो, तर ठेवतो मित्रांनो. तर आपल्या Back कॅमेऱ्याची क्वालिटी आणि समोरच्या कॅमेऱ्याची क्वालिटी कशी होती मित्रांनो, याची आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपण सध्या आता येऊन पुन्हा Back कॅमेऱ्यालाच व्हिडिओ शूट करणार आहे मित्रांनो. तर मग आपल्या चॅनलला नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.